जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ताच बघा मी सोनाली देवाला जाऊन आलो आहे. तर बसलो आहे घरी आत्ता बघा. तर आता वाजले सकाळचे नऊ. तर आई घेतली आहे गवारीची भाजी आणि भेंडी. तर बघू काय करायला तर बघा किचनमध्ये सोन आणि सासू मिळून. हे बघा आई चपाती करायला लागली इथं. हे बघा गरमागरम चपाती तयार झालीत. हे बघा आईला चष्मा तर कसा दिसतोय. आणि सोनाली बघा काय करते माझ्यासाठी, साय काढून देते खाण्यासाठी. मग तुम्ही सांगा कसं तुमच्या सकाळ सकाळ तुमच्या घरात काय काय असतो तयारी. तर या मित्रांनो साय खाऊ मला आवडतो भरपूर, तुम्हाला कोणाला कोणाला आवडतोय कमेंट करून सांगा. आता वाजलेत नऊ, तर आता जायचं साडेनऊला दुकान आहे. मग सकाळी गेली परत रात्रीच्याच घरी साडेनऊपर्यंत. चला मित्रांनो बघा काय गडबड चालू आहे अजून घरात. तर हे बघा आज पाणी आलंय, तर आज कपडे लवकर धुतले झाले सगळ्यांचे. हे बघा सोनाली पाणी भरते इकडं. तर काल खरं तर काल पाणी येणार होतं, तर काल पाणी नाही आलं तर आज आलंय. तर एक दिवस जर पाणी नाही आला तर घरातलं अख्खं पाणी पूर्ण संपलं सगळ्यांचं माहिती आहे. तसं चार दिवसाला येत आहे, पण काल एक दिवस लेट झाला तर जितकं पाणी शिल्लक असतं एका दिवसात पूर्ण संप संपलं पूर्ण पाणी. तर हे बघा सोनाली, हे बघा काय करते. कूलर कुठं घेऊन चालली तू? कूलर सोनाली कूलर कुठे घेऊन चालली बघा. देखते रहो क्या करती है सोनाली, भी देख लेंगे है कि नहीं. अरे सोनाली क्या करती हो आप? रुको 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 मैं उठाऊंगा, रुको, दम ना दम दम विचार उचलतो, ये लागेल लागेल लागेल.
नाही नाही, ಇಡ್ಲಿ ಒಳಗೆ ಜಾಕೆಟ್ ಉದುರ್ಸಿ.
सोनाली मला नाश्ता देते आता. तर रोज उपीट पोहे खाऊन बाजूला म्हणलं की म्हणलं नको म्हणलं चपाती दे म्हणलं खायला.
ती कुठून द्यायची?
हम्म?
नाश्ता केलाच नाही तर कुठून द्यायचं? चपाती भाजी दिला ना.
चला मित्रांनो, झालं आवरून, तर जातो दुकानी.
अडकलं अडकलं.
नाही, चावी अडकली. चला बघा, आली सोनाली सोडायला. तर चला मित्रांनो, आपलं दुकान बंद करून निघालो बघा घरी. तर जाता जाता आधी पेट्रोल टाकू, मग घरी जाऊ. मित्रांनो बघा, आत्ता चालू आहे, फ्रेश वगैरे झालो.
त्याच्यावर चमचा ठेवला होता ना भातासाठी.
तर सभा सगळेजण बसलेत बघा जेवायला. या सगळ्यांना जेवण करू.
हा, दुसरा एक ठेवला होता.
आज बघा जेवायला आहे बा भाकरी, भेंडीची भाजी आहे. तर या सगळेजण जेवायला मित्रांनो.